ताटातली अर्धी भाकर मला रोजच का वाढायची. काहीच नव्हतं घरात, काहीच नव्हतं घरात, तरी घराला फार जपायची. कळतच नव्हतं मला माय माझी एकटीच काय रडायची. एकच होतं लुगडं, एकच होतं लुगडं, तेच धुवून धुवून घालायची. कळतच नव्हतं मला माय माझी एकटीच का रडायची. सांजच्याला थकायचा तिचा चेहरा, सांजच्याला थकायचा तिचा चेहरा, तरी माझ्याकडे पाहून खुदकन असायची, तरी माझ्याकडे पाहून खुदकन असायची. कळतच नव्हतं मला माय माझी एकटीच का रडायची, कळतच नव्हतं मला माय माझी एकटीच का रडायची. शाळेमध्ये मला धाडताना, शाळेमध्ये मला धाडताना स्वप्न लय मोठे बघायचे. शाळे मला शाळेमध्ये मला धाडताना स्वप्न लय मोठे बघायचे. रात्री रात्री दूर अंधारा अंधाराकडे बघायची, रात्री दूर अंधाराकडे बघायची. काय पाहत होती कुणास ठाऊक, काय पाहत होती कुणास ठाऊक, पण पदराखाली घट्ट धरून मला बसायची. कळतच नव्हतं मला माय माझी एकटीच का रडायची, कळतच नव्हतं मला माय माझी एकटीच का रडायची. तिच्या ताटातली अर्धी भाकर मला रोजच का वाढायची, तिच्या ताटातली अर्धी भाकर मला रोजच का वाढायची. धन्यवाद.